इतकी मोठी फॅमिली एकत्र आणणं, इतकी लोक इतके मोठे मोठे असे एकत्र आणून त्यांच्याबरोबर काम करणं हे खूप मोठा टास्क असतो.
ती अशी आहे की तिला जे वाटेल ज्या वेळेला ती रिॲक्ट करते, अशी आहे शर्वरी.
नैनाताईंकडनं खूप काही शिकायला मिळतं, म्हणजे त्यांच्या एका लुकमध्ये तुम्हाला अख्खी स्क्रिप्ट दिसते तुम्हाला, त्यामुळे खूप छान वाटतं आणि खूप काही शिकायला मिळतं.
फॅमिली हा जसा प्लस पॉइंट आहे तसाच तो वीक पॉइंट पण आहे.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. gharoghari matichya chuli ही नवीन मालिका येते प्रेक्षकांच्या भेटीला. ग्रँड सोहळा झालाय ढेपेवाड्यामध्ये आणि मी कलाकारांच्या रिडिंग रूममध्ये आहे आणि कलाकार अत्यंत सिरियस असल्याचं नाटक करतायत. <laughs> कसे आहात?
एकदम मजेत. तू कशी आहेस?
मी खूप मस्त. पण ही जोडी कशी जुळून आली, कारण का कसा बॉन्ड झालाय आम्ही खाली पाहिलंय की फार सुंदर दिसताय सगळेच, पण ही जोडी कशी जुळून आली?
खरं तर स्टार प्रवाहाचे आभार आणि सोम प्रोडक्शनच्या संपूर्ण टीमचे, आदेश सरांचे, सुचित्रा मॅमचे आणि स्पेशली सतीश सरांचे आभार, कारण की इतकी मोठी फॅमिली एकत्र आणणं, इतकी लोक इतके मोठे मोठे असे एकत्र आणून त्यांच्याबरोबर काम करणं हे खूप मोठा टास्क असतो आणि मला वाटतं की ते सक्सेसफुल झालेत आणि एक खूप सुंदर असं सेट आणि एक स्क्रिप्ट त्यांनी तुमच्यासमोर आणलेली आहे. आणि रणदिवे फॅमिली कशी असायला हवी तर ह्यांच्यासारखी असायला हवी, किंवा अशा अशी कुट असे कुटुंब कशाला कसं असायला हवं आयडियल, रणदिवे फॅमिलीसारखं असायला हवं. सो असं ते एक छान नोटवरती चालू झालेलं आहे आणि आम्हाला प्रवास खूप सुंदर चालू झालेला आहे.
अगदीच. पण भक्ती काय असणार आहे भूमिका आणि या या मालिकेत भक्ती आम्हाला काय दिसणार आहे?
अ, मी अ, शर्वरी देसाई अ, अशी भूमिका करते. तीन भाऊ आहेत, त्यांची मी अ, बहीण आहे आणि ऑफकोर्स घरातली एकुलती एक मुलगी आहे, त्यामुळे भयंकर अ, लाडावलेली आहे आणि तिचे सगळे हट्ट पुरवले गेलेले आहेत आत्तापर्यंत. आणि माझा नवराही माझे हट्ट सगळे पुरवतो आणि तिचं प्रचंड प्रेम आहे अ, संपूर्ण कुटुंबावर आणि आजीची विशेष लाडकी आहे बरं का ती, आणि तिलाही आजी खूप आवडते आणि तिचं तिच्या नवऱ्यावरही खूप प्रेम आहे. पण अ, या प्रेमातून अ, एक इन्सिक्युरिटी पण अ, येत असते मध्ये मध्ये. सो तशी इन्सिक्युरिटी तिला आहे. मग अ, ती नवऱ्याबद्दल असेल थोडीशी, थोडीशी कुटुंबाबद्दल, अ, जे स्टेटस आपलं कुटुंबातलं असतं त्याला पकडून टेरिटोरियल इन्सिक्युरिटी तशीही आहे थोडी थोडी. आणि त्याच्यामुळे तिला थोडे थोडे मध्ये मध्ये प्रॉब्लेम्स होत असतात जे बेसिकली खूप रिअल आहेत. आपल्यालाही ते असं कधी कधी जाणवत असतं, फक्त आपण एवढे रिॲक्ट नाही करत जेवढी शर्वरी करते. पण अ, ती अशी आहे की तिला जे वाटेल ज्या वेळेला ती रिॲक्ट करते, अशी आहे शर्वरी.
अगदीच. मग तू एकुलता एक जावई झालायस घरचा, असं काही आहे?
लाडका जावई आहे, म्हणजे ॲक्च्युली मी घरी असल्याचाच फील येतोय मला, कारण मी पण घरचा लाडका जावई आहे आणि ॲक्च्युली खूप अ, छान कॅरेक्टर आहे ह्याच्यामध्ये. विक्रांत देसाई माझं नाव आहे आणि रणदिवे फॅमिलींनी मला ॲज अ मुलगा म्हणूनच त्यांनी मला स्थान दिलेलं आहे. त्यामुळे अ, एक रणदिवे फॅमिलीचा मेंबर म्हणून मी इथे वावरत असतो आणि त्यांच्या सगळ्या सुखदुःखांमध्ये मी सहभागी असतो. सो खूप छान वाटतंय, कारण की एक अ, छान स्टारकास्ट बरोबर एक छान स्टोरी करायला मिळते, खूप मजा येते.
पण अभिनय करणं मग डिफिकल्ट नसेल गेलं ना?
बापरे, आम्ही वाटत नाही आम्ही कधी अभिनय करतोय, कारण की जे काय होतंय ते नॅचरली होत आहे. कारण की आमचा सगळ्यांचा बॉन्ड, आमच्या रिडिंग झाल्यात आणि आम्ही एकमेकांना सुद्धा अ, त्याच नावाने हाक मारतो जे कॅरेक्टर आहे. किंवा सौमित्र ऋषिकेश, जानकी वहिनी, आम्ही वहिनी आजीला आजी आम्ही म्हणतो, सासू आजीला म्हण- म्हणतो, नानासाहेबांना, म्हणजे इतकं आम्ही ते लाईव्हली तो करण्याचा प्रयत्न केला आहे की अ, तो करावा लागत नाहीत त्या गोष्टी, त्या आपोआप येतात आतून आत आतमधून, त्यामुळे ते इझी जात आहे. त्यामुळे खूप छान मजा येते.
ॲक्च्युली हा म्हणाला तसं, अ, त्याला मी थोडंसं अजून अ, दुजोरा देऊन अ, पुढे बोलते की कॅरेक्टर्स तर आहेतच किंवा आम्हाला ते नॅचरली का वाटतं, कारण सगळेच आर्टिस्ट खूप सिनियर आणि खूप काम केलेले आहेत. त्यामुळे ना ॲक्शन रिॲक्शन इतकी सहज होऊन जाते ना की तो सीन आपोआप लाईव्ह होऊन जातो, एकदम लाईव्हली वातावरण तयार होतं सगळं. सो ॲक्च्युली आम्ही ऑफस्क्रीन पण तेवढीच धमाल आणि मजा करतो.
अगदीच. पण मालिकेत सविताताई आहेत, अ, नयनाताई आहेत, थोडी भीती वाटते कारण का त्या फार सिनियर आहेत.
नाही, मी ॲक्च्युली सविता ताईंबरोबर दोन फिल्म्स केल्यात, त्यामुळे आहे तेवढा कम्फर्टनेस. पण नैना ताईंकडनं खूप काही शिकायला मिळतं, म्हणजे त्यांच्या एका लुकमध्ये तुम्हाला अख्खी स्क्रिप्ट दिसते तुम्हाला, त्यामुळे खूप छान वाटतं आणि खूप काही शिकायला मिळतं. अ, भीती अशी वाटत नाही, कारण की अ, आपण त्यांना लहानपणापासून बघत आलोय. अ, अ, त्यांची काही अ, त्यांची गाणी किंवा त्यांचं काही जे काय आपण आहे ते आपण मी तरी अभ्यास करत आलो, त्यामुळे मला तर खूप छान वाटतं आणि खूप मजा येते की आज काय नवीन शिकायला मिळेल.
अगदीच. पण जेव्हाही एखादी भूमिका आपल्याकडे येते, एक ट्रिगर पॉईंट असतो की नाही भक्ती हे केलं पाहिजे किंवा नाही अक्षय हे किती वेगळं आहे. जेव्हा ही मालिका आली किंवा एखादा फोन आला असेल, काय होतं पहिलं की नाही हा ट्रिगर पॉईंट आहे या मालिकेचा?
फॅमिली फॅमिली हा जसा प्लस पॉईंट आहे तसाच तो वीक पॉईंट पण आहे. सो हे खूप महत्त्वाचं आहे आणि मला नाही वाटत आत्ता इतकं फॅमिली बॉन्डिंग आणि इतकी अ, तगडी स्क्रिप्ट कोणत्याही सिरियलची आहे जी ह्या सिरियलची आहे. म्हणजे लिटरली फर्स्ट रिडिंग जेव्हा झालं ना आमचं, त्याच्यानंतरच अ, माझं असं झालं की मला दिसतायत पुढची दोन वर्ष. <laughs> म्हणजे इतकं कमाल आणि सगळं जुळून आलेलं आहे. म्हणजे अ, star pravah, त्यात अ, आई कुठे काय करते ए- एवढी गाजलेली मालिका अ, तिच्या जागेवर अ, येतोय, म्हणजे त्याचा एक ऑडियन्स आपोआप अ, आमच्या सिरियलला पण मिळणारच आहे. सो आणि प्लस आमचा प्रोमो त्याला भयंकर प्रतिसाद मिळाला आहे, One million views मिळालेले आहेत आत्ताच.
One million.
सो त्यामुळे प्रेक्षकांचं सुद्धा एवढा प्रचंड प्रतिसाद आहेच. सो भयंकर पॉझिटिव्ह वाटतंय आत्ताच.
अगदीच, आणि प्रेशरही तेवढंच असेल, कारण का star pravah आहे, प्राईम टाईम आहे आणि इतकी मोठी मालिका आहे आणि हे रणदिवे फॅमिली किती प्रेक्षकांना आवडतं हे आम्हाला कळेलच, पण प्रेक्षकांना जाता जाता काय सांगाल?
अ, प्रेक्षकांना हीच विनंती आहे की आपला भारत देश हा कुटुंबप्रधान देश आहे. आपण कुटुंबामध्ये अ, वाढतो, जगतो आणि अ, अशीच एक छान कुटुंबाची अ, कहाणी आम्ही तुमच्यासमोर अ, घेऊन आलो आहे. घरोघरी मातीच्या चुली अ, सोमवार ते शनिवार साडेसात वाजता फक्त स्टार प्रवाहावरती. नक्की पहा, नक्की त्याला प्रेम द्या.
अगदीच, thank you so much. आणि प्रमोशनच्या निमित्ताने बऱ्याच गप्पा आणि आमचे बरेच सेट व्हिजिट होत राहणार आहेत. So thank you so much and all the very best.
Thank you, thank you Ankita.
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.